मेळावा घ्यायचा, वाढदिवस साजरा करायचा, करा ना. आमच्या बापाचं काय चाललंय? आमच्या नादाला लागाल सोडणार नाही, हे तेवढंच खरं आहे. आम्ही कुणाच्या नादाला लागत नाही, पण आमच्या नादाला लागला तर आमच्यातला शिवसैनिक आजही जिवंत आहे. आमचा शिवसैनिक मेलेला नाही. आम्ही बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. ज्याला कळायचं त्याला कळालं पाहिजे. त्यांना माहीत नाहीये संजय शिरसाट, संजय नाव आहे माझं. अरे दूरचं मला कळतं, तुम्ही का माझ्या नादी लागता? कोण येडा माणूस आहे का 40 वर्षाच्या पक्षात काम करतो तो असा तसा दुसऱ्या पक्षात जाईल? ज्याला सर्व पाळंमुळं माहिती आहेत, ज्यांचा जन्म झाला नव्हता इथं, त्याच्या पूर्वीपासून आम्ही काम करतो, त्यांना माहीत शिवसेना माहीत नाही. परंतु काल आलेले लोक ते भाषण करायला लागले तर त्या टायमाला मनाला असं वाटत होतं, काय लोक, काय त्यांची अवस्था आहे.